इंडिया आशिया कप खेळण्यासाठी दुबईला कधी रवाना होणार? या स्पर्धेच्या तयारीबाबत मोठे अपडेट समोर आलेलं आहे. तर आशियन क्रिकेट काउन्सिल आशिया कपची सुरुवात नऊ सप्टेंबर रोजी दुबईत होणार आहे. या स्पर्धेसाठी टीम इंडियाची घोषणा आधीच झालेली आहे आणि संघात काही बदलही दिसून येत आहेत. भारतीय संघाने फेब्रुवारी दोन हजार पंचवीस नंतर अजून एकही टी ट्वेंटी सामना खेळलेला नाही. त्यामुळे क्रिकेट तज्ज्ञांना अपेक्षा होती की या स्पर्धेपूर्वी टीम इंडियाचा एक कॅम्प होऊ शकेल. याबाबत मोठी अपडेट समोर आली आहे आणि त्याचबरोबर ती तारीखही कळली आहे ज्या दिवशी टीम इंडिया दुबईकडे रवाना होणार आहे. न्यूज ट्वेंटी फोरच्या रिपोर्टनुसार टीम इंडिया चार किंवा पाच सप्टेंबरला आशिया कप दोन हजार पंचवीससाठी दुबईला रवाना होणार. तसेच हेही स्पष्ट झाले आहे की स्पर्धेपूर्वी टीम इंडिया कोणत्याही कॅम्पमध्ये भाग घेणार नाही. सर्व भारतीय खेळाडू I P एलनंतर थेट टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये खेळणार आहेत. त्यामुळे सगळ्यांच्या कामगिरीकडे लक्ष लागून राहणार आहे. या स्पर्धेतून टीम इंडिया टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीसच्या तयारीला सुरुवात करणार आहे. त्यामुळे प्रत्येक खेळाडू उत्तम कामगिरी करून संघात आपले स्थान पक्के करण्याचा प्रयत्न करेल. पाकिस्तानविरुद्ध चांगली खेळी करून हिरो बनण्याची मोठी संधी प्रत्येकाकडे असेल. तर चार किंवा पाच सप्टेंबरला टीम इंडिया आशिया कप खेळण्यासाठी दुबईला जाणार आहे.